नंदुरबार शहरातील चौपाळी रोड येथील विमल हाऊसिंग सोसायटी येथे मंगळवारी मध्यरात्री भुरट्या चोरट्यांनी दोन घरं फोडून लाखो रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. विमल हाऊसिंग सोसायटी येथील निवृत्त शिक्षक संजय विस्पुते व सागर रघुवंशी यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाटं, पेट्या उचकटून चोरट्यांनी अंदाजे काही लाख रुपयांची रोकड लंपास केली. निवृत्त शिक्षक संजय विस्पुते हे खालच्या घराला कुलूप लावून वरील घरात झोपले होते. चोरट्यांनी खालील घराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. यात सत्तर ते ऐंशी हजारांची रोकड चोरी झाल्याचं त्यांनी सांगितलंय. यासोबत सागर रघुवंशी हे कामानिमित्त बाहेरगावी गेले असताना त्यांच्या घरातील कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करत चोरी केली. यात वीस ते तीस हजारची रोकड व काही दागिन्यांची चोरी झाल्याचं त्यांनी सांगितलंय. सकाळी उठल्यावर निदर्शनास घटना आल्यानंतर पोलिसांना तातडीने कळविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पथक श्वान पथकासह घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून तपास सुरू केला आहे. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून परिसरातील संशयितांची चौकशी सुरू आहे. या चोरीमुळे सोसायटी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी पोलिसांकडे रात्री गस्त वाढविण्याची मागणी केली आहे.